कोनाळे I I T JEE सेंटरचे थाटात उद्घाटन, मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला भव्य उद्घाटन सोहळा. नांदेड येथील रेल्वे स्टेशन रोडवरील स्टेडियम समोर कोनाळे I I T JEE सेंटरचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक पी सी आर योगेश कुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, नांदेड महापालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे तसेच नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक कोनाळे यांच्या नियोजनबद्ध व महत्त्वाकांक्षी अशा कोनाळे I I T JEE सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी अभिनंदन करत प्राध्यापक कोनाळे यांचे मनस्वी कौतुक केले.
नांदेड शहर हे एक शैक्षणिक हब म्हणून पुढे येत आहे आणि त्यामध्ये शहरातील सगळे गणमान्य जे कॉलेजेस आहेत, वोकेशनल एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत आणि सोबतच कोचिंग क्लासेस आहेत, यांचा फार महत्त्वाचा वाटा असतो. त्या अनुषंगानं आज कोनाळे क्लासेसच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं. प्रत्येक शासकीय जो कुठला उपक्रम असतो, उदाहरणार्थ आता जी मतदान जागृतीची मोहीम सुरू आहे, त्यामध्ये सुद्धा हे क्लासेस आपल्याला नेहमी मदत करत असतात आणि त्या अनुषंगानं आज मी या क्लासेसच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
उद्घाटन प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना संचालक प्राध्यापक कोनाळे यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व अष्टपैलू विकासासाठी कोनाळे I I T JEE centre हे कायम कटिबद्ध असून या शैक्षणिक संकुलाचा पुरेपूर फायदा विद्यार्थ्यांनी करून घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना केले.
नांदेड शहराचं नाव हे गेली सत्तावीस वर्षापासूनच्या परिश्रमामध्ये मधून कोनाळे सरांनी नांदेड शहराचं नाव संबंध जगभर देशभरामध्ये एक नावलौकिक केलेलं आहे. त्यासोबतच आज कु- कुठेच न जाता नांदेडमध्ये जेईई आणि I I टीची तयारी चांगल्याच प्रकारे व्हावी यासाठी चार वर्षापासून सर प्रयत्न करत होते. आज नांदेडमध्ये ग्रँड ओपनिंग झालेली आहे. सगळ्यात मोठी नांदेडमध्ये प्रशस्त अशी बिल्डिंग देखील सरांनी उभा केलेली आहे. यानंतर मात्र आता इथून पुढे I I T साठी कुठे बाहेर जायची गरज पडणार नाही, असे भव्य स्वरूपात केले आहे. सर, काय सांगाल आजच्या ग्रँड ओपनिंग संदर्भात?
नाही, इतके दिवस कसं होतं की नांदेडला लेकरांची फार परेशानी व्हायची आणि I I टीचा सिलेबस एवढा मोठा होता की तो नांदेडमध्ये होत नाही हे लोकांचं स्वप्न होतं. पण आम्ही जी तयारी केली चार पाच वर्षामध्ये, याच्यात असं लक्षात आलं की नांदेडमध्ये जवळपास पन्नास साठ विद्यार्थी दोनच वर्षात आम्हाला लावता आला I I टीला. तर मग हे इतकं ट्रिमेंडस रिस्पॉन्स आणि जागेचा प्रत्यय पाहता आम्हाला हे सेंटर डेव्हलप करावं लागलं.
अं, सर, तुम्ही चार वर्षापासून देखील I I T साठी विद्यार्थी बाहेर न जाता इथून लागले पाहिजे आणि आज जे ग्रँड ओपनिंग केला प्रचंड मोठी आहे. सकाळी म्हणजे जवळपास तुम्ही बारा वाजल्यापासून ते आज सव्वा नऊ वाजले, प- प्रचंड प्रतिसाद मिळतो. या संदर्भात काय वाटतं तुम्हाला, तुमची प्रतिक्रिया काय?
आणि प्रतिसाद म्हणजे काय, पालकांचा आता एकच विश्वास झालाय की कोनाळे सरांनी जे आज सत्तावीस वर्षापासून केले ते आज I I टीमध्ये तेच करतात. यामुळं हा प्रतिसाद आणि आज जे आलेले कलेक्टर साहेब, कमिशनर या सगळ्यांच्या याच्यानुसार लक्षात येतं की नांदेडला आता एज्युकेशनची फार मोठी गरज आहे आणि नांदेड एज्युकेशनमध्ये जे टिकलं ते कोनाळे सरांनी त्यामुळे मोठा सिंहाचा वाटा केल्यामुळं हे सगळं जमलं असं त्यांची प्रतिक्रियातून दिसलं असं.
पासून तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवत असता, यानंतर बरेच जणांना वाटते की आता कुठे थांबलं पाहिजे, परंतु तुम्ही अजून देखील तुमच्यात ऊर्जा जी मिळते ती ऊर्जाचं काय रहस्य काय, त्या ऊर्जेचं रहस्य काय?
तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, एज्युकेशनमध्ये जितकं जास्त शिकवाल, जितकं जास्त शिकवत जाल, तेवढी त्याची डेप्थ वाढत राहते. आणि त्याच्यामुळं काय होते की कालच्यापेक्षा आज आणखी खूप छान शिकवायला लागले हे फील असल्यामुळं मला आणखीन कंटिन्युअस कमीत कमी पंधरा वर्ष तरी शिकवायचं असं.
आता आपण कोनाळे नीट I I T सेंटरमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आहेत academic director Biradar sir. Sir, आज ग्रँड ओपनिंग झालेलं आहे नांदेडमध्ये, प्रचंड मोठी प्रशस्त अशी I I T centre देखील उभारलेलं आहे. या संदर्भात आजच्या कार्यक्रमात काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर मी सर्व अ, पालकांचा, विद्यार्थ्यांचा व आज जेवढे मान्यवर आणि आपल्या पूर्ण समाजातील लोकप्रतिनिधी जे निवडून आले होते कार्यक्रमात, त्या सर्वांचा फार फार आभार व्यक्त करतो. सर्वांनी वेळात वेळ काढून आले होते. आजच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला स- सांगायचं झालं तर आपल्या नांदेडचे कलेक्टर अ, अभिजित राऊत सर, नंतर I P S Yogesh Kumar sir, Avinash Kumar sir, मग त्याच्यानंतर आपल्या C O madam Mrinal Karnawat madam, त्याच्यानंतर डॉक्टर महेश कुमार डोईफोडे सर, हे सर्व व्यक्ती आले होते. आणि या सर्वांनी आपलं जे कोनाळे कोचिंग क्लासेसचं जे नवीन उभारलेलं I I T J E centre आहे हे बघून याचं एवढं कौतुक केलं, ज्याच्यामध्ये Abhijit Kumar I mean Abhijit Raut sir बोलले की विद्यार्थ्यांना हे जे भेटलेलं सौभाग्य आहे हे एवढं सुंदर आहे, कारण नांदेड जे आहे कोचिंग क्लासेसमुळे नावारूपाला आलेलं आहे, पूर्ण देशभरामध्ये हे नावारूपाला आलेलं आहे. त्याच्यासोबत योगेश कुमार सर बोलले की ते पूर्ण देशभर फिरतात आणि जेव्हा ते बघतात की नांदेडमध्ये नॅशनल लेवलच्याही जास्त पुढचं एवढं सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर जेव्हा अवेलेबल आहे तेव्हा विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा एवढा पूर्ण फायदा घ्यायला पाहिजे आणि त्यांनी एवढं मोठं काम करायला पाहिजे. त्यांच्यासाठी कोनाळे कोचिंग क्लासेसने हे जे एवढं भव्य दिव्य इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा करून स्वतःचं लक्ष जे मोठं ठेवायचं आहे ठेवून त्याला साध्य करायचं आहे. त्याचसोबत अ, आपले जे अविनाश कुमार सर आहेत त्यांनी पण एवढं सुंदर सांगितलं, तेवढं सर्व विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी सांगितले की जेव्हा इन्स्टिट्यूट कोनाळे कोचिंग क्लासेस तुमच्यासाठी एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल करून देते त्यावेळेस तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी फार मोठं ध्येय ठेवलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या मार्गावरती चालत राहिलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही सातत्याने तुमच्या मार्गावरती चालता ध्येय तुम्हाला नक्कीच भेटते, कारण कोनाळे कोचिंग क्लासेस तुमच्या सोबत आहे. त्यांनी हे वक्तव्य संबोधित केलेलं होतं सर्व विद्यार्थ्यांना बोलत असताना. आणि यांच्याच सोबतीला मृणाल मॅडमनी पण पूर्ण अं, जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं त्याची भरभरून कौतुक केलेली आहे. डोईफोडे सरांनी पण कोनाळे सरांना खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि सर्वांना या गोष्टीचं फार छान वाटलं की कोनाळे कोचिंग क्लासेसनी आज सत्तावीस वर्ष झाले शिक्षण क्षेत्रामध्ये एवढं मोठं काम केलेलं आहे आणि प्रत्येकच वेळेस त्यांनी यशाची वेगवेगळी शिखरे गाठलेली आहेत आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या डोक्यामध्ये एकच असते की विद्यार्थी हा सेंट्रल पॉईंट असतो आणि विद्यार्थ्यांसाठी कसं काय चांगलं करता येतं. विशेषतः सर्व मान्यवरांनी एका गोष्टीची फार चांगली दाद घेतली की त्यांनी सांगितले की एवढं सुंदर सगळ्या काउन्सिलिंग रूम्स, क्लासरूम्स फार आवडल्या सगळ्यांना. त्याच्यानंतर एक गोष्ट फार जास्त बघितली की सगळ्यांनी कम्प्युटर लॅब बघितली. स्वतंत्र इन्स्टिट्यूटची कम्प्युटर लॅब जिथे शंभर कम्प्युटर इन्स्टॉल केलेले आहेत आणि फुल फ्लेज एकदम ॲक्टिव्ह मोडमध्ये आहेत, ज्याचा नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होईल हे ते वारंवार सांगत होते, जी आमच्यासाठी एक फार चांगली गोष्ट आहे, प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि यांच्याच सोबतीला आज आपल्या नांदेड शहरातील लोकप्रतिनिधी ज्यांना लोकांनी निवडून दिलेले आहेत त्यांनी पण आज व्हिजिट देऊन आमचा मनोबल वाढवले. आम आम्हाला ते नक्कीच प्रेरणादायी होत आहे.
सर, आपण कोनाळे कोचिंग क्लासेस सत्तावीस वर्षापासून आ- चांगलं काम करताय शिक्षण क्षेत्रामध्ये. आता नवीन इन्फ्रास्ट्रक्चर एवढी मोठी तयार झालेली सिस्टम, तुम्ही अद्ययावत सगळ्या गोष्टी निर्माण झाल्यात. आता आमच्या Rajmudranews चॅनलच्या माध्यमातून अनेक पालक देखील पाहत आहेत. नेमकं आता पालक आणि विद्यार्थ्यांना नेमकं काय मिळणार आहे?
अ, आता हे जसं की सर्व पालकांना विद्यार्थ्यांना माहीत आहे की जुनी शिक्षण शैली ही थोडीशी वेगळी होती, थोडीशी स्लो होती, टेक्नॉलॉजिकली ओरिएंटेड जास्त नव्हती. पण सध्या स्पीड वाढली आहे जगाची, त्याच्यामुळे टेक्नॉलॉजिकल ओरिएंटेड होणं फार जास्त आवश्यक आहे. आणि त्याच गोष्टींचं लक्षात घेऊन सगळ्यात पहिल्यांदा तर सर्व क्लासरूम्स ह्या कम्प्लिटली डिजिटल आहेत. ठीक आहे. त्यानंतर जे सांगितलं, आता या ज्या सेंटरमध्ये सध्या आपण उभे आहोत ते सेंटर I I T जेईचं centre आहे आणि या I I T जेईच्या सर्व एक्झाम्स ह्या ऑनलाईन होतात आणि ऑनलाईन एक्झामसाठी विद्यार्थ्यांना कम्प्युटर बेस्ड प्रॅक्टिस असणं फार आवश्यक असते. बऱ्याचदा पूर्वी कसं व्हायचं, वीकली टेस्ट ह्या पेन अँड पेपर बेस व्हायच्या आणि त्या पण आवश्यक असतात, कारण तिथून विद्यार्थ्यांना बऱ्याच सारी ग्रीप वाढते. पण सध्या फायनल एक्झामसाठी ऑनलाईन टेस्टची प्रॅक्टिस होण्यासाठी आपण कंप्लीट ऑनलाईन सेटअप बनवलेला आहे, जिथे विद्यार्थ्यांच्या वीकली टेस्ट, जम्बो टेस्ट आणि फायनल मॉक टेस्ट आणि ॲडव्हान्सच्या टेस्ट देखील कंप्लीट ऑनलाईन तुम्हाला दिसेलच. तिथं सगळं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळे कम्प्युटर्स आहेत आणि कंप्लीट इंटरनेट फॅसिलिटी आहे. हे दोन मेजर चेंजेस आहेत. त्याच्यानंतर शिक्षण टीचिंगमध्ये काय चेंज केलं आहे, तर नुसतं मुलांना शिकवून वेगळं नाही व्हायचं. आता कोनाळे कोचिंग क्लासेसचं जे सत्तावीस वर्षाचं नीट आणि जेई दोन्हीचंही जे यश आहे त्याच्या मागचं गमक अजून आम्ही वाढवत चाललो. त्याचं मेन कारण आहे की कोनाळे कोचिंग क्लास सगळ्यात मोठा बेनिफिट आहे मायक्रो अटेन्शन, म्हणजे जी टीचिंग जे आहे त्याच्यासोबत सोबत विद्यार्थ्यांवरती वन टू वन लक्ष देणं हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. कारण टीचिंगमध्ये पण आणि नॉन टीचिंगमध्ये पण सगळे हायली क्वालिफाईड स्टाफ्स इन्व्हॉल्व आहेत. आता आम्ही टीचिंगवाले तर डेफिनेटली क्वालिफाईड आहोतच आहोत, पण नॉन टीचिंगमध्ये जसं जसं कोनाळे मॅडम टोटल फाउंडेशन सेंटर बघतात, त्या स्वतः स्कूल प्रिन्सिपल होत्या. योगेश सर जे नॉन टीचिंगमध्ये आहेत, जे सेंटर हेड आहेत दोन सेंटरचे, ते स्वतः M S C physical chemistry आहेत युनिव्हर्सिटीमधून. तर हे असे सगळे इनफॅक्ट आमचे दुसरे पण नॉन टीचिंगवाले सगळे इंजिनियर असलेल्या बॅकग्राऊंडचे पण आहेत काही जे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आहेत. तर या गोष्टी यांनी काय करतो आम्ही छोट्या छोट्या बॅचेस करून विद्यार्थ्यांवरती फार जास्त attention, micro teaching, micro observation जे म्हणतात. त्याच्यानंतर आता आम्ही हळूहळू हा प्लॅन करत आहोत, इनफॅक्ट जो आम्ही इम्प्लिमेंट पण केलेला आहे की मुलं कसे जास्तीत जास्त वेळ आमच्यासोबत राहतील, जेणेकरून त्यांना आम्ही आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार, काय शिकतायत, अभ्यास किती करतायत, कसा अभ्यास करतायत आणि त्यांनी केलेल्या अभ्यासामध्ये येणाऱ्या अडचणींना सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही एकदम सेपरेट असं इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं, ज्याच्यामध्ये सगळे फॅकल्टी बसण्यासाठी सोय केलेली आहे, ज्याला आपण फॅकल्टी कॅबिन म्हणतो. आणि त्या एका ठिकाणी ॲट ए टाईम वीस ते तीस फॅकल्टी बसून असतील, जिथे विद्यार्थी जाऊन त्यांचे संशय, जे काही शंका असतील त्याचं निरसन करू शकतील. तर हे केल्याच्या नंतर शंभर टक्के आम्हाला माहीत आहे, जेईई ॲडव्हान्समध्ये देखील आणि नीटमध्ये देखील येणाऱ्या लगेच इमिडिएटपासूनच्या वर्षामध्ये कोनाळे कोचिंग क्लासेस हा फार मोठा रिझल्ट देणार आणि सगळ्या विद्यार्थी व पालकांचे स्वप्न पूर्ण करून त्यांच्या घरामध्ये खुशी पसरवणार आहे.
आणि सर, सध्या शिक्षण म्हटलं की बिझनेस प्रकार झालाय, काय झालं की बाबा बिझनेस उभा करायचा आणि आपण स्वतः मेहनत घ्यायचं नाही. तरी पण आम्ही आता पाहिलं की आम्ही देखील पाहतो गेली सत्तावीस वर्षापासून कोनाळे सर स्वतः शिकवतात. आता देखील ते बोलताना म्हणाले की अजून मी पंधरा वर्ष शिकवणार आहे, ती विद्यार्थ्याला शिकवल्यामुळे ती मला ऊर्जा मिळते. आणि आता आपण पाहतोय की नेमकं तुमचं देखील तसं भविष्यामध्ये काही धोरण आहे का ब्रांचेस वाढवणं, या संदर्भात काय सांगा?
ओके, हे फार छान म्हणाला तुम्ही की कोनाळे सर खरंच म्हणजे कोनाळे सरच नाही, कोनाळे कोचिंग क्लासेसमध्ये असलेल्या प्रत्येक फॅकल्टीला विद्यार्थ्यांना शिकवताना ऊर्जा भेटते आणि तीच ऊर्जा आमच्यासाठी एक प्रेरणा असते. ब्रांचेस ओपन करायचं की नाही करायचं हा एक वेगळा प्रश्न झाला, पण आमचा स्वतःचा माइंडसेट कसा असतो, म्हणजे आमचं धोरण असं असतं की जो विद्यार्थी आपल्याकडे आला त्याच्यावरती कसं जास्तीत जास्त लक्ष देता येतील. त्यामुळे इथे सध्या स्थितीला जे विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्यांच्यावरती जास्तीत जास्त चांगलं काम करून त्यांचं आयुष्य कसं सोपं करायचं, त्यांचा कसा मोठा रिझल्ट आणायचं, हे आमचं मेन धोरण असतं. म्हणजे ब्रांचेस उघडायचे की नाही तो एक स्ट्रॅटेजिक प्रश्न, तो पुढे सिच्युएशननुसार बघता येईल. पण सध्या स्थितीला दुसरं एक महत्त्वाचं, तुम्ही फार छान क्वेश्चन विचारलात, विद्यार्थ्यांवरती लक्ष जावं यासाठी आम्ही सध्या पूर्वीच्या काळानुसार असे चारशे चारशे पाचशे पाचशे विद्यार्थ्यांच्या बॅचेस ठेवत नाहीत. सध्या मायक्रो साईजच्या बॅचेस केल्या, छोट्या छोट्या साईजच्या बॅचेस म्हणजे तब्बल तीस विद्यार्थ्यांपासून ते शंभर सव्वाशे विद्यार्थ्यां एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या साईजच्या बॅचेस केल्या. त्याचं एकमेव कारण आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडे टीचरचं लक्ष गेलं पाहिजे आणि टीचर तर टीचर सोबत ऑपरेटर पण नेमलेले आहेत आम्ही बॅच वाईज, जे ऑपरेटर विद्यार्थ्यांचे स्कोर्स ॲनालाइज करतात, प्रत्येक वीकली टेस्टचे पेरेंट्सला update करतात की या टेस्टमध्ये विद्यार्थ्यांनी प्रोग्रेस केला, या टेस्टमध्ये स्कोर कमी झाला आहे, येऊन तुम्ही टीचरला भेटा. आणि हे फार छान वाटतं मला, पालकांची ही फार चांगली गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये पालक टीचर्सला येऊन भेटतात, विचारतात की बाबा विद्यार्थ्यांनी कसं प्रोग्रेस चालू आहे आणि यांनी अजून काय केलं पाहिजे. ही एक फार चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळेच आमचा इमिडिएट फोकस जो असतो सध्या आपल्याकडे आलेला विद्यार्थी आणि छोट्या छोट्या साईजचे ग्रुप्सचे बॅचेस करून त्यांच्यावरती कसं काम करून मोठा रिझल्ट आणता येईल हा जास्त फोकस आहे आमचा.
नक्की सर, काय होतं की मी प्रश्न त्यासाठी विचारला की ब्रांचेस केले की जे चांगली फॅकल्टी असते ती फॅकल्टी दुसऱ्याकडे कुणीकडे गेली ते विद्यार्थ्याचं कुठेतरी मन होतं, त्यावेळेस आम्हाला एक देखील म्हणतात सर ते पहिलं चांगलं होतं आता हे झालं, यासाठी मी प्रश्न विचारला होता नेमकं.
याच्याच मुळे जेव्हा आपण कोनाळे कोचिंग क्लासेस एखादी फॅकल्टी सिलेक्ट करतो, आपली एक प्रोसेस आहे. आपण अगोदर रिटन टेस्ट घेतो, त्याच्यानंतर आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतो, त्याच्यानंतर आपण डेमो घेतो. त्यामुळे कोनाळे सरचं फार ठाम मत असतं की जो शिकवणारा व्यक्ती आहे त्याचा कंटेंट फार चांगला असला पाहिजे. फक्त विद्यार्थ्यांना वरवर खुश ठेवणं हे प्राईम ऑब्जेक्टिव्ह नाही आहे. चांगला कंटेंट डिलिव्हर झाला तरच नॅशनल लेवलच्या जेईई ॲडव्हान्स आणि नीटसारख्या एक्झाममध्ये विद्यार्थी टिकवू शकतात. म्हणून तर मागच्या तीनच वर्षामध्ये प्रत्येक वर्षी नांदेडसारख्या ठिकाणाहून, जिथे की कधी वर्षातून एक दोन I I T N व्हायचे, आज दरवर्षी आपण एवढे सारे I I T एन्स नांदेडमधून घडवतोय. तसेच दरवर्षी आपण एवढे विद्यार्थी एम बी बी एसला पाठवत आहोत, एम्सला पाठवत आहेत. ती एक चांगली गोष्ट आहे. तर त्याचं रिझनच आहे की फॅकल्टी आमचा सेंटर पॉईंट आहे अलॉंग विथ the students. फॅकल्टीचा content strong असणे आमचं प्राईम सिलेक्शनचा क्रायटेरिया असतो आमचा.
नक्कीच सर. त्यासोबत सर आज ग्रँड ओपनिंग झालेली आहे आणि ह्या ज्या ह्या बिल्डिंगमध्ये आपण पाहत आहोत, मुलाखत घेत आहोत, ह्या बिल्डिंगमध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्यांना शिकले?
या बिल्डिंग आता ही बिल्डिंग बनवताना सुरुवातीला डोक्यात ठेवलेलं आहे की जेईई ॲडव्हान्स आणि फाउंडेशनच्या काही बॅचेस इकडे चालतील आणि मग याच्यामुळे जे होणारे चेंजेस आहेत, जसं की नीटच्या पी सी बीच्या कंप्लीट बॅचेस टिळकनगरच्या सेंटरला शिफ्ट होतील along with some foundation batches आणि राजेंद्र नगरचे जे सेंटर आहे तिथे C E T plus JEE मेनच्या batches होत राहतील फ्युचरमध्ये.
नक्कीच सर. आणि दुसरे काय झालं की मोठी मोठी शाखा झाल्या की विद्या लोकांना देखील, पालकांना देखील वाटतं की तीनशे चारशे विद्यार्थी असतात. सरांनी देखील बोलताना म्हणले की तीस विद्यार्थ्यापासून ते सव्वाशे विद्यार्थ्यापर्यंत आपल्या इथे
येस, तशा बॅचेस आपण करत आहोत आणि केलेल्या आहेत या वर्षामध्ये आणि आम्ही त्याचा फायदा बघत आहोत.
केलेले आहे.
टीचरला पण आणि नेमलेल्या ऑपरेटरला पण विद्यार्थ्यांवरती लक्ष ठेवायला फार सोपं होत आहे त्याचं.
सर तुम्ही देखील अकॅडमिक हेड आहात, तुम्ही देखील शिकवता का स्वतः?
येस, मी स्वतः पण शिकवतो. मी एम टेक झालेलो आहे Mumbai I C T institute of chemical टेक्नॉलॉजीमधून आणि मी मागच्या जवळपास आठ वर्षापासून इथे कोनाळे सरांसोबत शिकवत आहे. मी केमिस्ट्री विषय शिकवतो आणि शिकवण्याच्या सोबत सोबत मी विद्यार्थ्यांमध्ये उतरून काम करणारा व्यक्ती आहे. पालकांसोबत जास्तीत जास्त वेळ देतो मी, विद्यार्थ्यांना वेळ देतो. मी सकाळी सहाला इन्स्टिट्यूटला येतो तर तब्बल साडेनऊ दहापर्यंत मी इन्स्टिट्यूटमध्येच असतो. त्याच्यामध्ये टीचिंग आवर्स आले, स्टुडंट्सला टाईम देणे आले, पालकांना टाईम देणे आले, ह्या सगळ्या गोष्टी मी हँडल करतो.
कोनाळे सर कोणत्या बॅचला शिकवतात आणि कोणत्या काय?
कोनाळे सर ज्या काही मेन मेन बॅचेस आहेत त्या सर्व मेन मेन बॅचेसला शिकवतात. कारण मी हे एक टीचर म्हणून पण आणि ॲज अ स्टुडंट म्हणून पण हे पाहिलेलं आहे मी की विद्यार्थ्यांनी एका तोच टीचर चांगला असतो ज्या टीचरला विद्यार्थ्याची चांगली पकड असते. आणि मी हे बघितले, कोनाळे सरांसारखा विद्यार्थ्याची जाणीव असणारा, त्याच्या माइंडसेटला सहज ओळखणारा टीचर कोनाळे सरांसारखा मी अजिबात बघितला नाही. त्यांना विद्यार्थ्याला काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे हे फार चांगलं आणि फार लवकर कळतं. म्हणून तर आज एवढे वर्ष त्यांनी गाजवलेलं आहे हे.
सर आता आपण पाहतोय की पालक देखील जागृत झालेले आहेत. पालकांना देखील वाटतं की आपला मुलगा पाचवीपासूनच काहीतरी फाउंडेशनची तयारी करावं, त्याला अकरावी बारावीला सोपं जावं आणि त्याचं स्वप्न पूर्ण करावं. आणि आपण देखील फाउंडेशनची तयारी करता आणि या संदर्भात काय सांगाल, फाउंडेशनमध्ये कशा प्रकारे तयारी करून घेता आणि नांदेडकरांना काय सांगाल?
ओके, फार चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न विचारलात. म्हणजे आपण म्हणतो ना, मोक्याच्या जागेला टच केलं पाहिजे, तोच मुद्दा उचलला तुम्ही.
जेव्हा फर्स्ट टाइम आम्ही फाउंडेशनची सुरुवात केली, आम्ही सातवी ते दहावीची सुरुवात केली होती आणि पहिल्याच वर्षामध्ये एवढा सुंदर प्रतिसाद भेटला पालकांचा. पालकांच्या आग्रहाखातर सहावीची पण बॅच स्टार्ट केली आणि यावर्षी पालकांचा एवढा आग्रह होता की सर, एकदा तुम्ही पाचवीची पण बॅच स्टार्ट करा, म्हणजे एकदा आम्ही पाचवीला एंट्री केली की बारावीपर्यंत आमचे लेकरं तुमच्याकडेच राहू शकतात. तर हे एवढं छान वाटतं की पालक फार जागरूक झालेले आहेत, कारण पालकांना पण हे कळत आहे की बाबा आता जी सध्या ज्या एक्झाम्स होतात, मग आपली नीटची असो की जेईई मेन्स असो की जेईई ॲडव्हान्स असो, या सर्व एक्झाम ज्या नॅशनल लेवलच्या एक्झाम्स आहेत आणि या नॅशनल लेवलच्या एक्झामसाठी सहज दहावी करून अकरावी बारावीमध्ये एंट्री केली की होऊन जातं असं काही नाही. त्याची सुरुवात फार सुरुवातीपासून करावं लागते. म्हणून तर म्हणतो आपण की साधं रोपटं जरी लावलं तर त्याची जेवढी निगा राखू आपण तेवढं ते मोठं वृक्ष होतं. सेम तसंच आहे शिक्षण क्षेत्रामध्ये पण. आपण जेव्हा सुरुवातीपासून त्याची चांगली काळजी घेऊ, त्याच्या अभ्यासाची, त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी प्रोव्हाइड करू अभ्यासाच्या, तेव्हा ते लेकरू नक्कीच माइंडनी फार स्ट्रॉंग होणार आहे आणि त्याचं जे पण लक्ष आहे ते पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर करणार आहे. इथे मी क्लिअर करू इच्छितो, बऱ्याचदा फाउंडेशन या शब्दाचा अर्थ भरपूर पेरेंट्स चुकीचे घेतात. फाउंडेशनचा अर्थ असा नव्हे की मी सातवीच्या विद्यार्थ्याला दहावीचं शिकवायचं आणि दहावीच्या विद्यार्थ्याला अकरावी बारावी शिकवायचं. फाउंडेशनचा अर्थ असा की पाचवीमध्ये जो विद्यार्थी आहे त्याला पाचवीला लागणारा अभ्यासक्रम चांगला करून घ्यायचा, तिथे त्याची प्रत्येक कॉन्सेप्टची जो अभ्यास होतो एवढा भक्कम करून घ्यायचा की पाचवी करत करत त्याला हळूवार पुढच्या अभ्यासाचा इंटरेस्ट निर्माण झाला पाहिजे आणि तो पुढच्या गोष्टी जरी त्याच्यासमोर दिल्या तरी त्याने सहज सॉल्व्ह करण्यासारख्या असल्या पाहिजे, हे जमलं पाहिजे. तर ते फार महत्त्वाचं आहे आणि तेच कोनाळे कोचिंग क्लासेसमध्ये total Konale coaching classes team करते. आणि मला सांगायला फार छान वाटतं की कोनाळे कोचिंग क्लासेसमध्ये फाउंडेशनच्या ज्या टीमला लीड करतात कोनाळे मॅडम, ज्या स्वतः स्कूल प्रिन्सिपल होत्या, एवढ्या सुंदररीत्या त्यांनी विद्यार्थ्यांसोबत टीचर्ससोबत एवढी चांगली कनेक्टिव्हिटी बनवलेली आहे की प्रत्येक विद्यार्थी आज मॅडमला फार चांगलं ओळखतो आणि मॅडम देखील प्रत्येक विद्यार्थ्याला फार चांगलं ओळखतात. कुणाचा अभ्यास कसा आहे, कुणाचा प्रोग्रेस वाढला, कुणाचा डाऊन झाला, लगेच पालकांना बोलवतात, मीटिंग करतात, टीचर्सला बोलून स्टुडंटची ओळख करून देतात. हे सगळं शक्य झालेले आहे कोनाळे मॅडम, कोनाळे सर आणि टोटल जे टीचिंग स्टाफ आहे, नॉन टीचिंग स्टाफ आहे, प्रत्येकाच्या एफर्ट्सने हे साध्य झालेलं आहे.
धन्यवाद सर. सर्व कोनाळे कोचिंग क्लासेसला नवीन ग्रँड ओपनिंगला मला आमच्या Rajmudra news लाईव्हच्या वतीने मनपूर्वक खूप शुभेच्छा. तुमच्या विद्यार्थ्यांचंही प्रचंड मोठं भविष्य घडो. धन्यवाद sir. Thank you.
Thank you very much. Thank you sir.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.